आणि सुभाष महाराजाच्या कृपेनं आज आम्ही दोनशे चौऱ्याहत्तर मतानं विजयी झालो. शिवसे शिवसेना बाळासाहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आम्ही निवडणूक मशालीच्या चिन्हावर लढवली आणि महाराजाच्या आशीर्वादाने आमचा दणदणीत विजय झाला. हे हे माझा स्वतःचा अनुभव आहे आणि खरोखरच मला विश्वास बसत नव्हता, तो विश्वास आज मला सार्थ वाटायला लागला. मी कधी विश्वास ठेवीत नव्हतो, पण माझ्या पत्नीची एवढी श्रद्धा आहे मा इथं की दर महिन्याला ती वारी करते आणि अनेक अनुभव तिला आले आणि त्यातून तिला म्हणजे अनुभवातून तिनं दाखवून दिलं की आज माझा सुद्धा विश्वास बसायला लागला. आणि मला ते खरं माझा विश्वास याच्यामुळे बसला की महाराजांना फक्त सांगता सांगितलं होतं की तीनशेच्या मत मता जवळपास, म्हणजे इतका कम कंप्लीट आकडा आणि खरोखरच दोनशे चौऱ्याहत्तर मताने आम्ही विजयी झालो. त्याबद्दल मी
मनीषा मुंजाजी कोले, राहणार पात उमरा, तालुका पाथरी, जिल्हा पर्वत. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून उभा राहिलेले होते. महाराजाचा आशीर्वाद घ्यायला आले. महाराजाच्या आशीर्वादाने मी निवडून आले. मला महाराजावर इतका विश्वास आहे की मला कोणावरच विश्वास नाही, एवढा महाराजावर विश्वास आहे. मी इतकी श्रद्धा करते की जेवत पण नाही अगोदर महाराजाची सेवा केल्याशिवाय. मला एक वाजू, दीड वाजू, दोन वाजू तरी पण मी जेवत नाही. सगळे म्हणते तू आधी जेवण कर, मी ते नाही, मला महाराजाची आधी सेवा करायची, कारण तर महाराजांनी मला इतकं दिलंय, मी जे मागितलं ते प्रत्येक वस्तू महाराजांनी मला दिली आणि ते माझे सगळे शब्द खरे ठरले. एक इच्छा पूर्ण महाराजांकडून मला मुलगा होण्याची इच्छा आहे.
पंचायत समिती आता निवडणुका झाल्या ना काल परवा, पंचायत समिती पाथरी तालुका जिल्हा परभणी येथून पंचायत समितीसाठी उभा होत्या.
हो आता नऊ तारीख
गेल्या आठ दिवसापूर्वीच का पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी आले होते.
पंधरा
त्यांना सांगितलं होतं, मला फोन केलता, तुम्हीच केलता ना ताई, ताईंनी फोन केलता की महाराज मला आशीर्वाद घेण्यासाठी मलकापूरला यायचं.
हो, मीच केलं.
म्हणलं या, काय हरकत नाही. ते आशीर्वाद घेण्यासाठी इथं आल्या. त्यांना सांगितलं दोनशे किती
बारा बारा.
चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर दोनशे चौऱ्याहत्तर मतांनी निवडून याल. एक्झॅक्ट तेवढ्याच मतांनी त्या निवडून आलेल्या आहेत.
आणि विशेष म्हणजे त्यांच्यासोबत एक जिल्हा परिषदेला उभा होता. या म्हणल्या चला तुम्ही पण, ती म्हणले मला प्रचार करू द्या. ते अजून बी प्रचारच करतो विचार, तो आला बी नाही असंच ना.
आले बी नाही. आमचे दुसरे पंचायत समितीवाले आले होते बाबळगावचे, ते पण विजयी झाले.
जे जे आशीर्वादाला इथं आले ते ते विजयी झाले. त्याही आल्या होत्या, त्यांच्या एक सहकारी बाबळगावचे ते पण आले होते, त्यांनी आशीर्वाद घेतला, ते निवडून आले. पण जे आले नाही ते पडले. मग ताई सांगतायत ज्या जेवढा आकडा सांगितला होता तेवढ्याच मतांनी माझे मी स्वतः निवडून आलेले. टाळ्याच्या गजरामध्ये.